मोर्शीत जुगार अड्ड्यावर धाड, वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी शेतशिवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकली. या धाडीत पोलिसांनी सोळा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून अंदाजे वीस लाख त्रेपन्न हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. चोवीस ऑगस्ट रोजी गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की प्रशांत वाघमारे यांच्या शेतातील घरात जुगार सुरू आहे. या माहितीवरून पोलिसांनी धाड टाकून प्रशांत सुभाष वाघमारे वय चाळीस, प्रफुल्ल प्रकाश दारोकार वय बत्तीस, जितेंद्र बाळासाहेब सदाफळे वय बेचाळीस, अमोल रामदास वाघमारे वय चाळीस, शहीद ख्वा छोटे ख्वा वय पंचावन्न, जितेंद्र प्रकाश डेहनकर वय छत्तीस, अंकुश राजेंद्र दारोकार वय तेहतीस, शेख सलीम शेख इस्माईल वय बेचाळीस, मंगेश प्रल्हाद सदाफळे वय चाळीस, आशिष जानराव कोरडे वय सत्तेचाळीस, सौरभ प्रल्हाद गहुकर वय चौतीस, महादेव सीताराम पानसे वय पंचेचाळीस, सर्व राहणार हिवरखेड, विलास सुभाष मालवे वय बेचाळीस, राहणार टेंभुरखेडा वरुड, धनराज केदारनाथ टिकस वय अठ्ठेचाळीस, राहणार लक्ष्मीनगर वरुड, धर्मेंद्र एकनाथ गोंडाणे वय एकोणपन्नास, राहणार रिंग रोड वरुड, किशोर मोतीराम भगत वय बावन्न, राहणार रिंग रोड वरुड यांना ताब्यात घेण्यात आले. तर ऋषिकेश वैराळे राहणार हिवरखेड हा फरार आहे. यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नगदी दोन लाख बेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपये, जुगाराचे साहित्य किंमत सातशे रुपये, सतरा मोबाईल एक लाख सत्तर हजार रुपये व दोन दुचाकी किंमत एक लाख चाळीस हजार रुपये तसेच हुंडाई कार किंमत अंदाजे पंधरा लाख रुपये असा एकूण वीस लाख त्रेपन्न हजार तीनशे पन्नास रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोउपनि सागर हटवार, पोलीस अंमलदार बळवंत दाभणे, रवींद्र बावणे, पंकज फाटे, चालक पोक्या प्रशिक वानखडे यांच्या पथकाने पार पाडली.